नमस्कार मित्रांनो, नमस्कार. तर इकडं काहीतरी करता गडी. नमस्कार. इकडं काहीतरी करता गडी. आपण चाललो त्यांच्याकडं. हा का, बघू काय करतात ते. राम राम गड्यांनो.
राम राम, राम राम.
काय करता नक्की?
अरे नक्की काय, वरई कापा आलो.
वरई यार बरीच कापली तर रे, ढिग कैला आहे.
काय करू तो कापली, मग काय करू, पाण्यानं वाट लावली ना. ही आता रसात आलेली आहे वरई, ते आता वरई कापतो आम्ही.
का ना वाट लावली?
पाण्याला वाट लावली.
कशी काय?
<coughs>
अरे कशी काय वाट लावली?
नाहीतर आता ते पोराला शिकवायला आहे.
मला रे.
कशी काय वरई कापायची, काय करायचं, कशी ठेवायची.
कशी कापाय दाखय बघू.
ही बघ, अशी वरई कापायला लागते. मित्रांनो, शेतकरी बनायचं असला तर वरईची पण माहिती पाहिजे, नागलीची माहिती पाहिजे. ही बघा.
आणि वरई काल वापरता?
वरई काल वापरतात? ही वरई ऋषीचे उपासाला पण कामा येते आणि याला बाजार पण चांगला आहे वरईला. त्याच्यासाठी शेतकऱ्याला ही वरई नागली आवर्जून कराय. ही बघा.
आणि त्या पोरा बा असती काम करता तिकडं.
हे जोरात हात चालवा, जोरात हात चालवा.
तुम्ही गडी घेतला का?
हा, गडी गेला आहे. दोघे तसं आम्ही घरचंच आहो, गड्याची आम्हाला आवश्यकता नाही. हे ती गाव ना, ती गाय घरचंच आहो.
एवढा ढीग तू, तुम्ही ती गायच?
हा, ती गाय.
बेकार
बाई गड्या. माणसं देना सोडून. आता त्याला पाणी भांडा हेम तेम कराय. गडी माणूस आपला करीत. पोरा खालचा पिला जा, पिला जा.
पोरा, पोरा.
जे बारी बिरी जे दाणं ठेवू नको. आणि
बारीक आली आहे.
पक्की वरई बारीक आली.
पक्की.
अरे झ्या तरी जा.
जाव.
पण नका टिकू जा.
अरे मग पक्की बारीक पण आती रे इकडं.
अरे बा, तू जे तुझं आता लगीन करायचं आहे, काय करी?
नको, लगीन नको, काय नको.
अरे का नको, आवडी बघ, नको.
नको.
लाई राल टकशील हा, लाई राल.
तर काय लागल?
नको, बारीक बिरीक जे.
ती सापडत नाही तर काय करू?
आता बाय माणसा गेली जेवण बनवाय.
आता मोडून रे.
काय रे? आपल्या बाया गेल्या पाणी बिणी काय हेम तेम कराय. आपण झ्या जोर मारा तुम्ही.
जोर मारा, जोर मारा.
जोर मारा तुम्ही.
आणि चहा प्याय सवता का नाही?
कोण आम्ही?
तुम्हाला मंजरी कवडी?
हा?
मंजरी कवडी देतात?
अरे मंजरी काय, शेतकऱ्याला मंजरी द्यायचे ते, त्याच्यात काय रे, काहीच नाही परवडत आम्हाला. शेतकऱ्याला आवडी मंजरी ना पाहिजे 500 रुपये बघ.
500? आणि अशी बारीक पोरा त्यांना 500?
त्याला 500.
नाही, हा, मग 400 देतो.
आणि जेवाय?
जेवाय? जेवाय देतो तू. उल उला.
आणि आता ही वरई कुठं जाईल? कंच्या गावात जाईल?
काय?
ही वरई?
ही वरई घुटी इगतपुरी तिकडे जाते.
पार्सल होते.
पार्सल.
म्हणजे ती जोडायला लागत का?
हे मला उलुर माझा
जोडायला लागत आहे?
नको.
ही जातो रे.
अरे मग काय सांगू तू?
तू हा.
ही वरई जोडता?
जोडता नाही.
आणि?
काहीतरी बैल धरायचे नाही तर मग माणसा फिरली तरी होता. हे बघ रे.
या नागलेचा बोंड कापू नका, अजून कच्चा आहे हा का? या बघ.
पिकल्या
एक, हा, पिकल्यावर कापा हा.
याचा उपयोग काय करता?
का असा?
वरीचा.
वरी. हा. भाकरी होत्या हा का?
हा.
आणि खीर होते आणि भात पण होतो. पूर्वीचा भात नव्हता गहू ना.
हा.
मग ही कांडायची आणि याचा भात पण, आपला कन्याचा भात होतो ना, याच्यासारखा पण भात होतो.
वरीच्या भाकरी पण होत्या.
भाकरी होत्या, भाकरी होत्या ना.
हा.
काय खाशील तू भाकरी?
देशील माझल?
हो का, दे या. वरीची भाकरी होती, वाटल ती वस्तू बनते, पण कराय पाहिजे मित्रा. आता आपलं लोक असे झालं, वरिया करीत नाही.
आणि इकडून पाऊस आलाय, त्याचा काय तुम्हाला म्हणणं आहे?
म्हणून तर आम्ही तो ढीग मारलाय.
आणि तो उचलायचा तसाच.
हा, आता तुम्ही आला ना आमचं.
हा.
वरई तर तुम्हाला आम्ही दायली आहे, पण आता एक काम करा, ह्यो बघ ढीग मारायला लागतो. आता ह्या कापा राहिलाय.
आता या झाकून ठेव.
ह्या आता झाकून ठेवून रातबाई.
रातबाई.
आणि ही अशी ठेवली तर काळी पडल. मग याला थोडासा ऊन द्यायचा, बाहेर बांधायचं.
सकाळी.
आणि माचे वरत ठेवायचं.
आता तुम्ही चहा प्यायचा आहे काय?
नाही, चहा प्यायला अजून तुम्हाला वर ती नागली दाखवायची आहे, कशी काय झाली, पहिले दाखवलेली होती. कंच तरी आलं तर ना.
ही नागली.
हा.
देखा मित्रांनो.
अंगल चला.
मित्रांनो देखा. अरे तुमचं काम मग कोंडी तू नको.
नको, नको.
नको तू.
ही नागली देखायचं ना, काय पिकाला
पिका आलाय नागलेलं. तो तू नंतर कापणार आहे ना?
हा.
आता कोट चायला?
आता तुम्हाला एवढे लांबून आला तर चला नागली तर बघा.
टाइम नाही तुम्हाला होत ना?
नाही, नाही, नाही.
चल मग दाखवू थोडा, चल. यो गाव कंचा नक्की?
ही बोरीची वाडी.
बोरीची वाडी.
बोरीची वाडी.
बोरीची वाडी.
मग समजा आम्हाला पैजा असेल नागली वरी, तर तुम्ही येथे येऊन घेऊ शकता का?
हा, देऊ शकतो.
हा, आमची तिकडली माणसं येतील, घेऊ शकता ना?
हो, देऊ ना.
द्याल ना?
बाजार भेटला तर काय आहे?
हा, ते बघ, पक्षी उडालं. पक्षी दपलत नाही.
पक्षी दपलं.
हे बघ, काय कणीस आलाय.
पक्का.
नागली ही अनेक 7-8 दिवसात कापाय झाली.
मस्त रे.
मस्त. आरामशीर झाली नागली बघ.
ही कापशील नंतर?
हा, नंतर कापील आणि ती वरायची होतं, तिची घात जाईल. पण ह्यो पाणीच मध्ये घोनाटा करीत त्याला.
याची भाकरी मा खाली हा का?
खाली आहे.
खाली ना?
आपले पब्लिकली खाली असेल.
हा.
कमेंटमध्ये सांगा बघू नागली खाली का? आणि जर पैजा असेल तर संपर्क करू शकता, मिळेल ना?
मिळेल, मिळेल. फार थोडी तर मिळेल.
हा.
जास्ती नाही, माझ्याच पुरती केली आहे. ते कोपऱ्यापासून आहे, अशी, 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 एवढी, एवढा
एवढीच केली रे, थोडीच केली.
हा.
मग?
तुझ्या पुरतं नाही?
मग.
पैलवान आहे तू सध्या.
सध्या पैलवान म्हणजे याच्या बळा मग पैलवान झालो.
मग.
आणि आवडा टिकलो 75 वर.
पाण्यात काय नुकसान नाही होत ना याचा?
जेचा ना पाण्यात काही नुकसान का नाही होत, उभी राहिली तर.
चला मग.
पडली तर मग जाते.
हा, पडली तर काळी पडल आवडीच.
बुरी येते.
बुरी येते.
चला, तुम्हाला टाइमपास करीत मग.
चला.
तुमची वरई कापा तुम्ही, हा?
तुम्ही वा आता.
हा, चालू आम्ही.
काय आलं तर काय टाइमपास करताय, पण ते लोकाला सांगा का नागल्या करा.
अरे मित्रांनो.
हो.
या काय?
ह्यो उडीद आहे, उडीद.
उडीद.
हा, उडीद आहे. ह्यो बघा, अजून कवळा आहे.
नागली भाकर काय?
याला काय वाहत?
याला उडीद भाजला, शेंगा भाजल्या.
आणि मग त्याचा काय करतात? भाजी?
पीठ, वरण, वरण पण वाहत.
नागल्या भाकरीचे काय आले?
हा का?
नागल्या भाकरी काय खाशील? दम खटना का?
मग.
पण काय हे पाण्यानं वाट लायली देख.
भरम.
काय शेंगा या कवचित आल्या या देख.
माझा हा.
नाही ना, माझा नाही. पाण्यानं वाटोळ लायला रे.
ना, भरपूर पीठ मिळाला.
हा, येडूल्या राहता.
त्या पीठ मिळात त्या नागल्याच्या भाकरीच खायला आज ना त्या.
यास,
यास, यास.
अरे काय मस्त मजा येते रे.
आता आम्ही
मित्रांनो, तुम्ही खालाय का बघ, कमेंटमध्ये सांगा. नाही रे, उडदाचा पीठ आणि नागलाची भाकर.
काय काय आणि निळी मिरच्या.
हा का? म्हणजे वाळलेली.
निळी मिरच्या खा ना त्याला जो. वाळलेली.
वाळलेली मिरच्या.
माझा गवता.
हा का?
माझा गवता हा का?
कशी किलो?
200 रुपये.
चला मग मित्रांनो आता.
चला.
चालू.